अक्कलकोटहून सोलापूरकडे निघालेल्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला मागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने दोन पैकी एक ट्रॉली पलटी झाल्याची घटना आज दुपारी 3:30च्या सुमारास वळसंग जवळील टोलनाक्याजवळ घडली. उसाने भरलेली ट्रॉली पलटी झाल्याने महामार्गावर थोडा वेळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळत आहे. या घटनेचा अधिक तपास वळसंग पोलीस करीत आहेत.
ಅಂದ್ರೆ ಇರ್ಬೇಕಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಕೇಳಿದೆ.